नमस्कार मंडळी, गुरुचरित्र पारायण मालिकेचे आमचे व्हिडिओ पाहून तुमच्यापैकी अनेक भक्तांच्या मनात हे प्रश्न आले असतील. तुम्हाला हे 7 दिवसांचे पारायण करायचे आहे, पण तुमची परिस्थिती तुम्हाला परवानगी देत नाहीये. मग काय करायचं? दत्त जयंती अशीच जाऊ द्यायची? मग आपली सेवा रुजू होणारच नाही का? तर असं अजिबात नाहीये. आजचा हा व्हिडिओ त्याच लाखो भक्तांसाठी आहे. लक्षात ठेवा, दत्तगुरु हे तपश्चर्येपेक्षाही जास्त भावाचे भुकेले आहेत. जर तुम्ही 7 दिवसांचे कडक पारायण करू शकत नसाल तर काळजी अजिबात करू नका. दत्त जयंतीच्या त्या एका दिवशी तुम्ही या 5 पैकी कोणतीही एक सेवा जरी शुद्ध मनाने केली तरी तुम्हाला पारायण इतकेच फळ मिळू शकते. चला पाहूया कोणत्या आहेत त्या 5 महासेवा. पहिली सेवा म्हणजे एका दिवसाचे पारायण वाचन किंवा श्रवण. जर तुम्ही 7 दिवसांचे पारायण करू शकत नसाल तर एक दिवसाचे पारायण नक्कीच करू शकता. आता ते कसे? दत्त जयंतीच्या दिवशी म्हणजेच गुरुवारी 4 डिसेंबरला सकाळी लवकर उठा, स्नान करा, देवाजवळ बसा. संपूर्ण गुरुचरित्राऐवजी फक्त श्री दत्त महात्म्य वाचा. हे गुरुचरित्राच्या 1 ते 7 अध्यायात आहे. पर्याय दुसरा, फक्त अध्याय 53 वाचा, जी अवतरणिका किंवा गुरुचरित्र महात्म्य आहे. ही संपूर्ण ग्रंथाची फलश्रुती आहे. पर्याय तिसरा, जर तुम्हाला संस्कृत येत असेल तर श्री दत्त 52वी वाचा. ती खूप लहान पण अत्यंत प्रभावी आहे. दत्त जयंतीला तिचे 52 पाठ वाचा. किंवा श्रवण भक्ती. जर तुम्हाला हे वाचनही शक्य नसेल तर काहीही करू नका. फक्त दत्त जयंतीच्या दिवशी दिवसभर कानात हेडफोन लावून गुरुचरित्र किंवा दत्त महात्म्य ऐका. ही सुद्धा एक उत्तम श्रवण भक्ती सेवा आहे. सेवा दुसरी, नामस्मरण. ही सर्वात सोपी सेवा आहे. पारायणासाठी नियम लागतात, वेळेचं बंधन लागतं, पण नामस्मरणाला कसलंच बंधन नाही. दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी संकल्प करा की हे गुरुमाऊली, मी आज दिवसभर तुझ्या नामात राहीन. श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्ही दिवसभर काम करता करता मनातल्या मनात जप करा. हा जप निदान 11 माळ जप करा. 108 वेळा नामजप म्हणजेच एक माळ असते. अशा 11 माळी जरी जप करण्याचा प्रयत्न करा. तुमची इच्छा असेल तर दिवसभर करू शकता. कलियुगात नामापेक्षा श्रेष्ठ साधन नाही हे लक्षात ठेवा. तिसरी सेवा म्हणजे भूतदया. ही सेवा तुम्ही पारायणाच्या आदल्या दिवशी 27 नोव्हेंबरला तर करणारच आहात, पण जर तुम्ही पारायण करत नसाल तर दत्त जयंतीच्या दिवशी म्हणजेच 4 डिसेंबरला ही सेवा न चुकता करा. यामध्ये दत्तगुरूंचा वास गायीमध्ये असतो. दत्त जयंतीला एका गायीला पुरणपोळी, गुळपोळी किंवा निदान केळी तरी खाऊ द्या. त्यानंतर 4 कुत्रे हे दत्तगुरूंचे वेद मानले जातात. दत्त जयंतीच्या दिवशी 4 कुत्र्यांना दूध, पोळी, बिस्किटे किंवा भात खाऊ घाला. तुमची ही सेवा थेट गुरुमाऊलीच्या चरणी पोहोचते.
सेवा क्रमांक 4, अन्नदान. यालाच माधुकरी सेवा असेही म्हणतात. दत्तगुरूंनी स्वतः माधुकरी म्हणजेच भिक्षा मागून पोटाची भूक शांत केली आणि लोकांना अन्नाचे महत्त्व पटवून दिले. त्यामुळे दत्त जयंतीच्या दिवशी तुमच्या ऐपतीप्रमाणे अन्नदान करा. तुम्ही एका गुरुजींना अर्थात ब्राह्मणाला किंवा दत्तभक्ताला घरी बोलावून आदराने जेवू घाला. पर्याय क्रमांक 2, स्वतःच्या घरी शिरा किंवा पुरणपोळीचा नैवेद्य बनवा आणि तो मंदिरात नेऊन वाटा किंवा कोणत्याही गरजू उपाशी माणसाला खायला द्या. पर्याय क्रमांक 3, जवळच्या दत्त मंदिरात किंवा अन्नछत्रात शिदा अर्थात तांदूळ, डाळ, गहू, तेल दान करा. सेवा क्रमांक 5, तीर्थक्षेत्र सेवा, दर्शन आणि प्रदक्षिणा. जर तुम्हाला सुट्टी असेल तर हा सर्वोत्तम मार्ग आहे. दत्त जयंतीच्या दिवशी जवळच्या दत्त मंदिरात, स्वामी समर्थ मठात किंवा शक्य असल्यास गाणगापूर, नरसोबाची वाडी, औदुंबर अशा दत्त क्षेत्राला दर्शनाला जा. तिथे दत्तगुरूंच्या पादुकांवर अभिषेक करा. दत्तगुरूंचा वास औदुंबराच्या झाडाखाली असतो. दत्त जयंतीच्या दिवशी औदुंबराच्या झाडाला 7, 11 किंवा 21 प्रदक्षिणा घाला. हे संपूर्ण गुरुचरित्र पारायण करण्या इतके श्रेष्ठ मानले जाते. तर मंडळी, पाहिलात सेवेचे मार्ग किती सोपे आहेत. पारायण हे व्रत आहे, पण नामस्मरण, अन्नदान, भूतदया हा भाव आहे. दत्तगुरूंना तुमचा भाव जास्त आवडतो. त्यामुळे माझ्याकडून पारायण झालं नाही असे नकारात्मक विचार मनातून काढून टाका. दत्त जयंतीच्या दिवशी या 5 पैकी कोणतीही एक सेवा जरी तुम्ही पूर्ण श्रद्धेने केलीत ना, तरी तुमची हा गुरुमाऊलीपर्यंत नक्कीच पोहोचेल. बाकी तुम्ही दत्त जयंतीला यातली कोणती सेवा करणार आहात कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री गुरुदेव दत्त.